सेवानिवृत्त वेतन व सेवानिवृत्त विषयक उपदान अंशराशीकरण गट विमा योजना न मिळाल्याने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयासमोर सेवानिवृत्त मुख्याध्यापकाने उपोषण सुरू केले. या निमित्ताने प्राथमिक शिक्षण विभागाचा गोंधळ चव्हाट्यावर आला आहे. या उपोषणस्थळी आमदार डॉक्टर राहुल पाटील व आमदार सुरेश वरपुडकर यांनी भेट दिली. मधुकर निवृत्तीराव कदम हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरवंड बुद्रुक येथून नियत वयोमानानुसार 30 जून 2023 रोजी मुख्याध्यापक या पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यांनी आवश्यक प्रस्ताव सादर केला, मात्र त्यांना सेवानिवृत्ती वेतन व इतर लाभ मिळाले नाहीत. याबाबत वारंवार निवेदन, पत्रव्यवहार करूनही कोणतीही दखल घेण्यात आली नाही. अखेर मधुकर कदम यांनी उपोषणाचे हत्यार उपसले असून सोमवार दिनांक 22 जुलैपासून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे.